पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरने आपल्याच पत्नीला गोळी घातल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यामध्ये पत्नीचा जागीच मृत्यू झाला आहे. नांदेडमध्ये ही धक्कादायक घटना घडली असून या हत्याकांडामुळे खळबळ पसरली आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नांदेड शहरात काल सर्वत्र Ganesh visarjan सोहळा सुरू होता. सर्वत्र पोलीस बंदोबस्तात गणपती विसर्जन शांततेत सुरू होते. त्यावेळी पोलीस अंमलदार अफजल पठाण हे विमानतळ पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकात कार्यरत आहेत. पठाण हे आपल्या घरी धनेगाव येथील आयडियल कॉलनीत सायंकाळी सहा वाजता पोहोचले. पठाण यांनी आपल्या शासकीय बंदुकीतून आपल्याच पत्नीवर गोळीबार केला. या गोळीबारात पठाण यांच्या पत्नीचा नाजिम बेगम यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे पथक तेथे पोहोचले आणि त्यांनी अफजल पठाणला ताब्यात घेतले. घरगुती वादातून ही घटना घडल्याचे समजते. दुसरीकडे पत्नीचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आला असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. पठाण यांनी असे का केले याचा मूळ तपास पोलीस सध्या करत आहेत.